सोलापूर शहरात 5 फेब्रुवारी रोजी पोलीस शिपाई भारत पाटील व पोलीस शिपाई सुभाष मुंढे यांना मिळालेल्या माहितीनुसार साकिब सलीम शेख, वय 20, व्यवसाय हमाली, राहणार न्यू पाच्छापेठ, खड्डा तालीम, सोलापूर हा चोरीची मोटरसायकल घेऊन विक्री करता एका ठिकाणी थांबला असताना त्याला ताब्यात घेतले. त्याने लोखंडवाला कॉम्प्लेक्स येथून MH 13 BW 9891 ही गाडी चोरी केली असल्याचे कबूल दिली. मार्कंडेय बगीचा येथून HF deluxe motorcycle चोरून ती अमन याकूब हिरापुरे, वय 29 या मोटर गॅरेजवाल्यास विक्री केल्याचे सांगितले. त्याचप्रमाणे संमती कट्टा येथून एक मोटरसायकल चोरी करून ती फारुख इस्माईल मकानदार, वय 35, राहणार इटकळ, तालुका तुळजापूर यास विक्री केल्याचे सांगितले. त्यानुसार तीन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून तीन मोटरसायकली जप्त केल्या असून मार्केट यार्ड हमाली करणाऱ्या सिद्धाराम परमेश्वर जिरगे, वय 37, राहणार शेळगी, सोलापूर या संशयित आरोपीस ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने मार्केट यार्ड येथील दुकान दुपारच्या वेळेस फोडून चोरीची कबुली दिली. त्याच्याकडून चोरी केलेले 1,80,000 रकमेपैकी 60,020 रोख रक्कम जप्त केली. 1,35,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, पोलीस अल्फाज शेख, पोलीस अंमलदार बापू साठे, भारत पाटील, सुभाष मुंढे, सैफन सय्यद, सतीश काटे, अविनाश पाटील यांनी केली आहे.